सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागासह प्रमुख धरण क्षेत्रातही पावसाचा जोर ओसरला आहे. यामुळे कण्हेर उरमोडीच्या दरवाजातील विसर्ग थांबवण्यात आला आहे. तर मंगळवारी बारा दिवसानंतर कोयना धरणाचे दरवाजेसुद्धा बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे सध्या धरणाच्या पायथा वीजगृहातूनच दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर चोवीस तासात सर्वाधिक पर्जन्यमानाची नोंद नवजाला चौऱ्याण्णव मिलीमीटर झाली आहे. जिल्ह्यात जून महिन्याच्या सुरुवातीला पावसाला सुरुवात झाली होती, पण जूनमध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान झाले नाही. मात्र जुलै महिना उजाडल्यानंतर पावसाने थैमान घातले. जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुरू झालेला पाऊस ऑगस्ट महिना उजाडेपर्यंत सुरू होता. यामध्ये जुलैच्या मध्यावर सलग दहा दिवस पश्चिम भागात पावसाने धुमाकूळ घातला आणि यामुळे दरडी कोसळल्या, ओढे नाल्यांना पूर आला. यामध्ये काहींना आपला जीवही गमवावा लागला. परिणामी पश्चिम भागातील जनजीवन विस्कळीत झाले होते. तसेच धरणांमधील पाणीसाठा वेगानं वाढला आणि त्यामुळे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी विसर्ग सुरू करावा लागलेला. मात्र मागील आठवड्यापासून पावसाचा जोर कमी झाला आहे. त्यामुळे प्रमुख धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाली आहे. आता धरणे भरून घेण्यासाठी अनेक धरणातील विसर्ग थांबवण्यात आलेला आहे. तर काही धरणातून आवक पाहून अल्प प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयनानगर येथे फक्त पंचवीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झालेली आहे. तर नवजा येथे चौऱ्याण्णव आणि महाबळेश्वरला एकवीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. एक जूनपासूनचा विचार करता नवजा येथे सर्वाधिक चार हजार आठशे मिलीमीटर पर्जन्यमान झाले. त्यानंतर महाबळेश्वरला चार हजार पाचशे ब्याण्णव आणि कोयनानगर येथे चार हजार एकशे सेहेचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर पश्चिम भागातीलच धोम, बलकवडी, तारळी, कण्हेर, उरमोडी या प्रमुख धरण क्षेत्रातही पावसाचा जोर कमी झालेला आहे. त्यामुळे आवकही कमी प्रमाणात होत आहे.